नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गावाल्यांनो, उद्धव ठाकरे काँग्रेस चालवायला घेणार हे शीर्षक वाचून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, पण मित्रांनो, मलाही ज्यावेळेस या सगळ्या बातम्यांचा अभ्यास करत होतो त्यावेळेस हा भास झाला की खरंच उद्धव ठाकरे हे आता काँग्रेस चालवायला घेणार का? कारण आज अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत याचा तपास मी करत होतो की नेमकं या सगळ्या गोष्टीबद्दल काँग्रेसचे नेते काय बोलतात. खूप वेळ झाला काँग्रेसच्या एकाही नेत्याची प्रतिक्रिया नव्हती, पण मित्रांनो, एक अचानक उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया मला दिसली आणि मला आश्चर्य वाटलं, ashokchavan हे नेमके कोणाच्या पक्षात आहेत? ते उबाठामध्ये आहेत की काँग्रेसमध्ये? कारण ज्या त्वरेने उद्धव ठाकरे यांनी अशोक चव्हाणांबद्दल प्रतिक्रिया दिली ते बघितल्यावर क्षणभर असं वाटलं की ashokchavan हे उबाठामध्ये काँग्रेस सोडून अगोदर गेले होते का आणि तिथून त्यांनी राजीनामा दिला का? कारण एकाही काँग्रेसच्या नेत्यांनी तोपर्यंत प्रतिक्रिया दिली नव्हती, पण उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया आणि ती प्रतिक्रिया अर्थातच भाजपवर टीका करणारी प्रतिक्रिया होती. हल्ली रा-, राजकारणात म्हणजे राज्याच्या असेल किंवा देशाच्या राजकारणात असं काय झालं की उबाठा सेनेचा एककलमी कार्यक्रम असतो आणि तो म्हणजे भाजपवर टीका करण्याचा. ashokchavan तर त्यांच्या पक्षातलेही नाही, तरीही त्यांनी ashokchavan यांनी राजीनामा दिल्यावर भाजपवर टीका केली. पुन्हा अशोक चव्हाणांनी हे स्पष्टही केलं नव्हतं की आपण भाजपत जाणार आहोत. मी हा व्हिडिओ करतोय तेव्हा दुपारचे पाच वाजलेले आहेत, साडेचार. मी हा व्हिडिओ करतोय तेव्हा साधारणपणे पावणे चार वगैरे झालेले आहेत दुपारचे. आणि त्यावेळेस मित्रांनो प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांचीच होती आणि तिथपर्यंत तरी ashokchavan यांनी हे स्पष्ट केलं नव्हतं मी भाजपत जाणार आहे, पण तरीही उद्धव ठाकरे हे थेट बोलून मोकळे झाले की ते भाजपत जाणार आहेत. आणि मग उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली ती म्हणजे काँग्रेस मुक्त घोषणा देणारे आता काँग्रेस व्याप्त झाले आहेत, ही त्यांची प्रतिक्रिया होती. तसंच भ्रष्टाचार करणाऱ्यांना भाजपत प्रवेश हीच मोदींची गॅरंटी, उद्या भाजप अध्यक्षही काँग्रेसमधून आलेला असेल.
अशा वाक्यात त्यांनी ती प्रतिक्रिया दिली. आता एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे मित्रांनो, की मागचे काही वर्ष काँग्रेस आणि उबाठा सेना यांचं नातं घट्ट झालेलं आहे. म्हणजे ज्या वेळेस उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस आपण बघितलं की उद्धव ठाकरे राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालतायत, इंदिरा गांधी ठीक आहे त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालतायत, आणि इतकंच नाही मित्रांनो, तर ते फोटो ठळकरित्या झळकतायत. त्याशिवाय मित्रांनो, उद्धव ठाकरे हे नेहमी बोलत असतात, म्हणजे कोणाशी चर्चा करायची झाली तर सांगत असतात की तुम्ही मातोश्रीवर या, आणि मातोश्रीवर जर कोणी आलं नाही तर उद्धव ठाकरे यांना तो अवमान वाटतो. पण उद्धव ठाकरे हे राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना भेटायला ते दिल्लीपर्यंत जाऊन आलेले आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसशी म्हणजे सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याशी घरोबा केलेला आहे आणि तो घरोबा अधिक दृढ व्हावा यासाठी ते प्रयत्न करतात. शिवसेना आणि नेहरू इंदिरा गांधींची स्तुती हे आपण स्वप्नातही याचा विचार केला नसेल, पण मागच्या काही वर्षांपासून नेहरू हे कसे योग्य आहेत, कसे चांगले आहेत, त्यांनी देशाचं कसं भलं केलं, देशाला प्रगतीपथावर कसं नेलं, हे उद्धव ठाकरे आणि त्यांचे प्रवक्ते संजय राऊत हे सातत्याने बोलत असतात. इंदिरा गांधी ही महान आहेत असाही त्यांनी शोध लावलेला आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या ज्या काही रॅलीज होतात किंवा त्यांचे जे काही देशभरातले दौरे होतात हे कसे महत्वाचे आहेत आणि कसे महान आहेत हे ही दोघं जण सांगत असतात. याचा अर्थ स्पष्ट असतो की उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे काँग्रेस बद्दल फार आत्मीयता बांधून असतात आणि त्यामुळे ज्या वेळेस ashokchavan यांनी पक्ष सोडल्याची घोषणा केली म्हणजे राजीनामा दिला, त्यावेळेस काँग्रेस मुक्त घोषणा देणारे आता काँग्रेस व्याप्त झालेले आहेत. जे ashokchavanांनी राजीनामी राजीनामा कोण कसला दिला, तर काँग्रेस या पक्षाचा राजीनामा दिला, त्यांनी काँग्रेसमधून बाहेर पडले आणि त्यामुळे आमदारकीचा राजीनामा द्यावा लागतो, तोही त्यांनी दिला.
आता एक गोष्ट लक्षात घ्या की यात उद्धव ठाकरे यांचं काय किंवा यात भाजपचं काय आहे, आणि तोपर्यंत त्यांनी ते डिक्लेअर केलं नव्हतं भाजपच जाणार, आजही अजूनही डिक्लेअर केलेलं नाहीये. पण काँग्रेस हादरली आहे, काँग्रेस फुटते आहे, काँग्रेसचे आमदार बाहेर पडतात, याचं सगळ्यात जास्त दुःख हे उद्धव ठाकरे यांना झालेलं. एक वेळ अशी होती की हेच उद्धव ठाकरे काँग्रेसचं काही वाईट झालं तर त्याचा आनंदोत्सव साजरा करत होते, आणि आता वेळ अशी आहे की काँग्रेसला काही दुखलं खुपलं किंवा विरोधी पक्षांनी म्हणजे भाजप, शिंदे यांच्या शिवसेनेने काँग्रेसच्या विरोधात काही बोललं तर त्याला डिफेंड करायला मित्रांनो उद्धव ठाकरेच पुढे असतात, आणि हे आपण वारंवार बघितलेलं आहे. गावाला तुमका एक सांगताय आता की आता ashokchavan बाहेर पडलेले, असं म्हटलं जात आहे की अजून काही नेते, काँग्रेसचे नेते हे बाहेर पडायच्या तयारीत आहेत. येत्या एक दोन दिवसात चार पाच नेते तरी बाहेर पडू शकतात आणि त्यामुळे महाराष्ट्र काँग्रेसमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पोकळी निर्माण होऊ शकते आणि ती पोकळी भरून काढण्यासाठी किंवा खिळखिळी झालेली काँग्रेस चालवण्यासाठी तर उद्धव ठाकरे असं करत नसतील ना, कारण उद्धव ठाकरे यांचं काँग्रेसचं प्रेम पाहिलं तर मनात शंका तीच येते की उद्धव ठाकरे हे काँग्रेस चालवायला घेणार आहेत का, उद्धव ठाकरे हे काँग्रेसचे अध्यक्ष होणार आहेत का. तसं पण उद्धव ठाकरे यांच्याकडे कोणताही पक्ष सध्या नाहीये, नवीन पक्षाची त्यांनी नोंदणीही केलेली नाहीये. अशा वेळेस निवडणुका तर जवळ येत आहेत, अशा वेळेस त्यांना पक्षाची गरज आहे आणि त्यामुळे काँग्रेस, खिळखिळी झालेली काँग्रेस हा आयता पक्ष आहे, त्यामुळे कदाचित उद्धव ठाकरे तो पक्षच ताब्यात घेतील किंवा तो पक्ष चालवायला घेऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. मंडळी, तूर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.